नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती नवीन नवीन योजनेची माहिती सांगत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आज आपण एका नवीन योजनेची माहिती पाहणार आहोत, ते तुमच्यासाठी खूप उपयुक्त योजना आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र मोफत वीज योजना हे योजना पाहणार आहोत. तर याचा लाभ सर्वांना मिळणार आहे. त्यासाठी दरमहा 300 युनिटपर्यंत आपल्याला त्याचा लाभ मिळणार आहे. तर हा लाभ कसा मिळणार आहे, अर्ज कुठे करायचा आहे, काय प्रोसेस आहे, हे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, केंद्र सरकारने सुरू केलेल्या PM Surya Ghar मोफत वीज योजनातून मोफत वीज मिळणार आहे. PM Surya Ghar मोफत वीज योजनेमधून आपल्याला 300 युनिट वीज मोफत मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील 1 कोटी नागरिकांना मोफत वीज देण्यासाठी PM Surya Ghar मोफत वीज योजना सुरू केली आहे. मित्रांनो, या योजनेत 300 युनिट वीज मोफत मिळणार आहे. मित्रांनो, देशातील 1 कोटी लोकांना या मोफत वीज योजनेचा लाभ मिळणार आहे. मोदी सरकारने या योजनेसाठी तब्बल 75,021 कोटी रुपये खर्च करणार आहे. मित्रांनो, मोफत वीज योजना काय आहे तर छतावर सौर ऊर्जा संयंत्रे म्हणजेच रूफटॉप सोलर बसवण्याची ही योजना आहे. ह्या योजनेसाठी 1 कोटी कुटुंबांना दरमहा तब्बल 300 युनिटपर्यंत मोफत वीज देण्यात येणार आहे. प्रत्येक कुटुंबाला 1 किलोवॅट क्षमतेच्या प्लेटसाठी 30,000 रुपये आणि 2 किलोवॅट क्षमतेच्या प्लेटसाठी तब्बल 60,000 रुपये अनुदान मिळणार आहे. तर 3 किलोवॅटसाठी 78,000 रुपये अनुदान मिळणार आहे. आणि जे लोक आपल्या घरावर सौर ऊर्जा संयंत्रे बसवतील त्यांना प्रत्येक महिन्याला 300 युनिट मोफत वीज मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर या योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. रूफटॉप सोलर बसवण्यासाठी आपल्याला सरकार कमी व्याजात कर्जसुद्धा देत आहे. रेपो रेटपेक्षा फक्त 0.5% जास्त व्याज त्यासाठी द्यावा लागणार आहे. गृहनिर्माण सोसायट्यासाठी 500 किलोवॅटसाठी तब्बल 18,000 प्रति किलोवॅट अनुदान देण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, यासाठी अर्ज कसा करायचा हे सांगतो. मित्रांनो, PM Surya Ghar मोफत वीज योजनेच्या अधिकृत त्यांची एक वेबसाईट आहे. तेथे जाऊन apply for rooftop solar पर्याय निवडा. नंबर 2, तिथे राज्य आणि वीज वितरण कंपनीच्या नावाची निवड करा आणि आपला ग्राहक क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि ईमेल टाका. नंबर 3, ग्राहक क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करा. त्यानंतर समोर फॉर्म येईल, तो फॉर्म भरा आणि सबमिट करा. नंबर 4, यानंतर तुम्हाला फिजिबिलिटी अप्रुव्हल मिळेल. त्यानंतर तुम्ही डिस्कॉममध्ये नोंदणी असलेल्या कोणत्याही वेंडरकडून प्लेट इन्स्टॉल करू शकता. नंबर 5, शेवटी सोलार पॅनल इन्स्टॉलेशनसाठी तुम्हाला प्लेट डिटेल देऊन नेट मीटरसाठी अर्ज करावा लागेल. तर मित्रांनो, तुमच्या काही अडचणी या योजनेसाठी असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्याचे उत्तर देण्याचे प्रयत्न करू. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.